शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांनो, ई के वाय सी करा नाहीतर पीक भरपाई विसरा. एकतीस हजारावर शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रलंबित. सेतू केंद्रात सुविधा. शेतकऱ्यांना तीस सप्टेंबर पर्यंत खरीप पीक कर्ज वाटप करा. श्रीकृष्ण पांचाळ कर्ज वाटपाचा घेतला आढावा. शेतकऱ्यांना दिलासा. आचारसंहितामुळे अडकलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. पावसाचा खंड व सततचा पाऊस, अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला होता. मात्र आचारसंहितामुळे पीक विमा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कुठे दमदार पाऊस तर कुठे प्रतीक्षा कायम. पावसाच्या सरासरीत बत्तीस टक्के तूट. वाशिम, मानोरा तालुके तहानलेले. एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे तेरा कोटी विमा रक्कम जमा. आचारसंहितानंतर राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार चारशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे तेरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा विमा निधी जमा झाला आहे. विमा कंपनीने बाजरी, मका तसेच सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा दिला अशी माहिती देण्यात आली आहे. शेती कसून दाखवाच एम एस पी तुटपुंजी, शेतकऱ्यात नाराजी. सोयाबीनचा खर्च सात हजार रुपये, हमीभाव मिळाला चार हजार आठशे ब्याण्णव.